नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे makar sankranti स्पेशल तिळाची झटपट तयार होणारी वडी. तर ही वडी खूप कमी वेळात तयार होते, नक्की करून बघा. याच्यासाठी आपण एक वाटी तीळ घेतले आणि तीळ आपल्याला दोन ते तीन मिनिट असे भाजून घ्यायचे. तर असे आपण हे दोन ते तीन मिनिट छान भाजून घेणार आहोत. तीळ भाजून झाल्यानंतर याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. इथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतले आणि हे पण आपल्याला दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तर अशी याची साल निघेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची. तर इथे शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत आणि आपण याची साल काढून घेतली. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे आपण घेतले. हे असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि यात दीड वाटी गूळ घालायचा. गूळ घातल्यानंतर हे आपण चमच्यानी असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे हे छान बारीक होईल. तर असं आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि हे आपण या पॅनमध्ये दोन ते तीन मिनिट असं परतवून घेणार आहोत. तर खूप वेळ आपल्याला हे परतवायचं नाही, तर याचा एक असा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपण हे असं सारखं परतवून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता याचा असा एक गोळा तयार होतो आहे. तर इथे हे छान परतवून झालेलं आहे आणि आपण गॅस बंद करणार आहोत. आणि एका ट्रेला आपण तूप लावून घेतलं, याच्यामध्ये आपल्याला ही वडी सेट करून घ्यायची. ट्रेला आपण तूप लावलेलं आहे आणि यात ही वडी आपण सेट करून घेणार आहोत. तर ही पटकन सेट होते, खूप वेळ थंड होऊ देण्याची गरज नाही, पाचच मिनिटात ही वडी थंड होते. याच्यावरती खोबऱ्याचा किस आणि बदामचे तुकडे आपण घातलेले आहेत आणि हे स्पॅटुलानी असं आपण थोडंसं सेट करून घेणार आहोत.
तर इथे आपले पाच मिनिट झालेले आहेत आणि हे असं छान थंड झालेलं आहे. याच्या आपण वड्या कापून घेणार आहोत. तर वडीची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी घेऊ शकता. तर इथे आपली ही झटपट तयार होणारी तीळ शेंगदाण्याची वडी तयार झालेली आहे. खूप कमी वेळात ही वडी तयार होते. जास्तीत जास्त पंधरा मिनिट आपल्याला ही वडी बनवण्यासाठी लागतात आणि ही थंड होण्यासाठी पण खूप वेळ लागत नाही, पाचच मिनिटात हे सेट होतं. तर इथे ही वडी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशा या तिळाच्या वड्या इथे तयार आहेत. सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील.